यवतमाळ खेकडा व बटर पालन व्यवसायातून महिलेने दाखवला उत्पन्नाचा नवा मार्ग महागाव तालुक्यातील पोखरी या ठिकाणी शेतकरी महिलांची दोन एकर शेत आहे त्या दोन एकर शेतामध्ये खेकडा पालन व बटर पालन करीत आहे यामधून लाख रुपयांचा त्यांना फायदा होत आहे अश्विनी खानेकर असे बटेर उत्पादक महिलेचे नाव आहे कोरोना काळात हाताला था काम नसल्याने नवीन काहीतरी करण्याचा विचार त्यांच्या मनात उमेद उमेद आला उमेदच्या माध्यमातून मद्रास येथे जाऊन प्रशिक्षण घेतले उमेदने व्यवसाय सुरू करण्यासाठी लाख कर्ज दिले बांधण्यात आलेल्या शेडमध्ये उभारी घेतल्याने त्यांनी पुन्हा नवीन बांधकामाला सुरुवात केली आहे गावोगावी लावण्यात येणाऱ्या स्टॉलमुळे अन्य दोन महिलांना रोजगार मिळाला आहे शेकडा व पटेरला ग्राहकांची मोठी मागणी आहे यामुळे महिलांनी हा व्यवसाय सुरू केल्यास आर्थिक परिस्थिती सुधारण्यास निश्चित फायदा झाल्याशिवाय राहणार नाही कोरोना काळामध्ये आमच्याकडे काम नव्हतं नवीन कामाच्या शोधात काहीतरी नवीन करायचं होतं त्याच्यामुळे आम्ही खेकडा पालन आणि बटेर पालन हे करायचं ठरविलं होतं आणि याचं ट्रेनिंग आपल्या इकडे उपलब्ध नसल्यामुळे आम्ही आउट ऑफ स्टेट चेन्नईला शिरकाजी राजीव गांधी इन्स्टिट्यूट येथे ट्रेनिंग घेतलं आणि या गोष्टीची सुरुवात केली जेव्हा सुरुवात केली तेव्हा म्हटलं होतं हे चालल की नाही चालल पण हा प्रोडक्ट मार्केटला खूप छान प्रकारे प्रतिसाद देत आहे आणि मी उमेदमध्ये कार्यरत आहे पशुसखी म्हणून आमचे बी एम एम विशाल मनवर सर आणि सी सी कदम सर यांनी आम्हाला या प्रोजेक्टसाठी खूप सारी मेहनत केली आणि खूप प्रकारचं आम्हाला मार्गदर्शन पण केलं आणि त्याच्यासोबतसोबत मेन म्हणजे हा असतो आर्थिक सहाय्यतेचा त्याच्यामुळे आमच्या ग्रामसंघातून प्रभाग संघातून ज्या प्रकारे व्यवस्थित होईल त्या प्रकारे आमच्या बी एम एमनी आमच्यासाठी पैशाची तडजोड केली आणि आम्हाला अडीच लाख रुपयाची मदत करून दिली कर्जाच्या स्वरूपात का सईना पण त्यांनी आमच्यासाठी ती गोष्ट केली त्याच्यामुळे आम्ही अडीच लाख रुपये लावून ते कंट्रक्शन केलं आणि तिथे युनिट चालू केलं त्याच्यामधून आम्हाला आता वार्षिक उत्पन्न साडेतीन ते चार लाख रुपयाच्या जवळपास मिळतं सुरुवातीला तर आम्ही स्वतः दोघंच माझे मिस्टर आणि मी माझे मिस्टर धीरज ठाणेकर आणि मी दोघंच काम पाहत होतो त्याच्यानंतर आता आमचं युनिट मोठं झालं आधी आमच्याकडे एकच टँक होता आता आम्ही पुन्हा कंट्रक्शन चालू केलं दोन तीन टँक वाढवलेले आहे आणि आता आमच्याकडे दोन मजूर हे तिथे शेडवर राहतात आणि आम्ही हे जे गावोगाव घेऊन स्टॉल लावतो तिथे माझ्या दोन मैत्रिणी आणि मी सोबत मिळून हे स्टॉल करतो म्हणजे आम्ही चार सहा जणं काम करतो माझं नाव अश्विनी धीरज ठाणे सर मी आय सी आर पीवरून काम करते आणि आय सी आर पीच्या याच्यामधून मी स्टॉलमध्ये ताईसोबत काम करते त्यामध्ये खेकडा पालनाचं ती रोजगार मिळते आम्हाला ती प्रत्येक ठिकाणी आम्ही गावगावी जातो जिथं जिथं स्टॉल राहते तिथे तिथं आम्ही जातो तिथं आम्ही काम करतो आम्हाला आमच्या घराचा उदरनिर्वाह याच्यावर होतो आ, सर मैं पांच वर्षा पास अभियान काम करते करते है।, तो है अरे क्या हुआ राकेश जी क्या सोच रहे हैं सब ठीक तो है ना अरे हाँ भाई सब ठीक है मैं सोच रहा हूँ कहीं पर प्रॉपर्टी में इन्वेस्ट कर दूं जिससे आगे जाकर मुझे अच्छा प्रॉफिट मिले लेकिन समझ नहीं आ रहा कहाँ करना चाहिए अरे भाई साहब आपको परेशान होने की जरूरत नहीं है आप सीधा एम जी ग्रुप के एम जी प्रॉपर्टी अच्छा प्रॉफिट कमा लेंगे उनकी काफी सारी ब्रांचेस भी हैं, जैसे पुणे इंदौर दिल्ली कोल्हापुर मुंबई आदि आपके पास इनका नंबर और एड्रेस है क्या हाँ, हाँ क्यों नहीं हाजी नाइन जीरो डबल वन डबल टू डबल जीरो डबल वन आर कॉल करें या स्क्रीन दिए गए एड्रेस पर विजिट करें